नगर शहरातील एका हॉटेलमध्ये कॅप्टन म्हणून काम करणाऱ्या युवकाला शहरातील मोठी वर्दळ असलेल्या सक्कर चौक परिसरात चारचाकी वाहनातून आलेल्या पाच जणांनी मारहाण करत लुटल्याची घटना शुक्रवारी दोन फेब्रुवारीला मध्यरात्री बाराच्या सुमारास घडली. याबाबत शुभम संजय आरक, वय चोवीस, राहणार आनंद ऋषी हॉस्पिटल जवळ, मूळ राहणार गोदावरी वसाहत, साकोरी, तालुका राहता यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी आरक हा स्वस्तिक चौकातील रेडियन्स हॉटेल येथे दुपारी तीन ते रात्री साडे अकरा या वेळेत कॅप्टन म्हणून काम करतो. शुक्रवारी हॉटेल मालकाने त्याला त्याच्या पगाराचे पंधरा हजार दोनशे रुपये रोख स्वरूपात दिले होते. हॉटेल बंद झाल्यावर घरी पायी जात असताना रात्री बाराच्या सुमारास रात्री बाराच्या सुमारास अजिंक्य फिटनेस नगर पुणे रोडवर पाठीमागून येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडी चालकाने त्याला समोरून गाडी आडवी लावली. गाडीमध्ये एकूण सहा अनोळखी इसम होते. त्यातील पाच इसमांनी खाली उतरून त्याला शिवीगाळ आणि मारहाण केली आणि त्याच्या पॅन्टच्या खिशातील पंधरा हजार दोनशे रुपये रोख रक्कम आणि विवो कंपनीचा मोबाईल बळजबरीने काढून घेतला आणि त्यानंतर दमबाजी करत सदर अनोळखी इसम तेथून त्यांच्या गाडीमधून निघून गेले. यानंतर आरक याने कोतवाली पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.